आणि शारदा संकल्पना प्रतिष्ठान ठाणे यांच्या वतीने आयोजित गोकुळ हंडी 2025. तुम्ही पाहत आहात Umang News, हर खबर पर नजर हमारी, नजरिया आपका. आला रे आला ठाण्यातला सर्वात मोठा आणि भव्य गोकुळ हंडी सोहळा. पुरुष आणि महिलांसाठी दोन्ही गटांसाठी आकर्षक बक्षिसे तुमच्या प्रतीक्षेत. पुरुष गटांसाठी पहिला थर तब्बल 11,11,111 रुपये व चषक, दुसऱ्या थरांसाठी 5,55,555 रुपये व चषक व नंतरच्या थरांसाठी लाखो रुपयांचे बक्षिसे. महिला गटांसाठी पहिला थर 1,51,111 रुपये व चषक, तसेच दुसरे, तिसऱ्या, चौथ्या थरांची आकर्षक रोख रक्कम व चषक. नियम: महिला गोविंदा पथकांना प्रत्येक दोन संधी देण्यात येतील. दुसरा नियम, पुरुष गोविंदा पथकांना चौथा, पाचवा आणि सहावा आणि सातवा थर लावण्याकरिता प्रत्येक एक संधी देण्यात येतील. पुरुष गोविंदा पथकांना आठवा, नववा आणि 10वा थर लावण्याकरिता प्रत्येक दोन संधी देण्यात येतील. वरील नियमांमधील बदल करण्याचे अधिकार फक्त आणि फक्त आयोजकांना राहील.
नेत्यांमध्ये. आणि दुसरा प्रश्न, कशी काळजी घेतली सगळ्या सेफ्टीची?
आणि बक्षिसांचं स्वरूप देखील कसं?
भारतीय जनता पार्टी ठाणे शहर ठाणे आणि शारदा संकल्प प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने गोकुळ नगरात गोकुळ हंडी गेली 3 वर्षापासून घेतली जाते. या गोकुळ हंडीची क्रेज पूर्ण महाराष्ट्रात ठाणेकर जनता असेल, तसेच आपण आपल्यामार्फत गोकुळ हंडी नावारूपाला आलेली आहे आणि एक क्रेज तयार झालेली आहे. या गोकुळ हंडीमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच इतर सेलिब्रिटी आणि कॅबिनेट मिनिस्टर, ठाण्यातील बरेच लोक या हंडीला येणार आहेत आणि त्यांचं आम्ही स्वागत करायला उत्सुक आहोत. तसेच आम्ही एक गोविंदेजवळ 200च्या वर गोविंदे आमच्या इथे भाग घेतात आणि त्या गोविंदांसाठी ते थकून भागून आलेले असतात, तर त्यांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आम्ही अन्नछत्र चालू केलेलं आहे आणि तिथून गेल्या वर्षी जवळ 12,000 गोविंदांनी तिथे अन्नदानाचा लाभ घेतला होता. ह्यावेळी शक्यता वाढण्याची असल्यामुळे आम्ही एक 15 ते 20 हजारची व्यवस्था आम्ही आता केलेली आहे. तसेच या स्पर्धेमध्ये स्पॉट इन्शुरन्स काढलेला आहे, जेणेकरून कुठल्याही गोविंदाची दुखापत होऊ नये म्हणून, झाल्यास कुठली घटना घडू नये म्हणून इन्शुरन्स काढलेला आहे. तसेच दुखापत होऊ नये म्हणून हार्नेसची व्यवस्था केलेली आहे.
सर, किती गोविंद आतापर्यंत रजिस्टर झालेला आहे आणि किती गोविंदाचा समावेश होण्याची शक्यता आहे आणि बक्षिसाची रक्कम कशा प्रकारे?
आता काल संध्याकाळी ऑनलाईन फॉर्म आम्ही चालू केला. एका तासामध्ये 70 एक गोविंदांची नोंद झालेली आहे आणि आतापर्यंत ती जवळ 100च्या वर आकडा आज गेला असेल तो का बघितलं नाही, पण आम्हाला येणाऱ्या दिवशी म्हणजे परवा 16 तारखेला 250च्या वर गोविंदे येण्याची अपेक्षा आहे.
सर, बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे? काय कुठल्या कुठल्या थराला कसे कसे बक्षीस आहेत आणि विश्वविक्रम करणाऱ्या गोविंदाला कशा प्रकारे?
आमच्या इथे गेल्या वर्षी ठाण्यातील पहिल्यांदाच विश्वविक्रम झालेला आहे 9 थर लावून. ठाण्याचा आपला खोपटचा राजा या गोविंद पथकाने 9 थर लावूनच विश्वविक्रम केलेला आहे. आम्हाला आताही अपेक्षा आहे, जो आजपर्यंत 10 थर कधी लागले नाही त्याचा विश्वविक्रम ठाणेकर किंवा मुंबईकर नक्कीच आमच्या इकडे मोडतील आणि तो विक्रमाची आम्ही सर्व अपेक्षा करत आहोत आणि त्याची पुरेपूर आम्ही काळजी घेतलेली आहे. तसेच त्या 10 थराला आम्ही 11,11,111 रुपये हे प्रथम पारितोषिक आणि चषक ठेवलेले आहे. 9 थराला 5,55,555 रुपये पारितोषिक ठेवलेलं आहे. तसेच 9 थराच्या नंतर प्रथम येणाऱ्या गोविंदाला, नंतर येणाऱ्या गोविंदांना 2,22,222 असं पारितोषिक ठेवलेलं आहे आणि चषक. तसेच महिलांकरिता विश्वविक्रम करण्याच्या मार्गावर मुंबई आणि ठाण्यातले 2 ते 3 गोविंदांची प्रॅक्टिस चालू आहे 7 थर लावायची. त्या 7 थराला आम्ही 1,51,111 रुपये प्रथम पारितोषिक ठेवलेलं आहे आणि चषक. आणि तो नक्कीच विश्वविक्रम होण्याची शक्यता शारदा संकल्प प्रतिष्ठान व भारतीय जनता पार्टी यांच्या गोकुळ हंडीमध्ये होण्याची शक्यता आहे.
ओके, चला लेले साहेब, सरकारकडनं त्या खेळाडूंना त्या प्रकारे त्या सर्टिफिकेट असेल किंवा इतर गोष्टी दिल्या जातात, तसेच भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष म्हणून काय सांगता?
नाही, कसं आहे, आता राजकीय नेते घोषणा करतात, काही लोकांनी अगोदर मागणी केली, त्याच्यानंतर साहसी खेळाचा दर्जा हा दिला. आता साहसी खेळाचा दर्जा आणि साहसी खेळ या दोनमध्ये फरक आहे. दर्जा दिल्यानंतर आपण त्या दर्जाला काही अनुदान देणार का किंवा काय, याचा शासनाला पण आता विचार करायला लागेल आणि आम्हाला मागणी देखील आम्ही करू, गोविंदा पथकांना सर्वांना एकत्रित करू. आता हा गोविंदा होऊन जाऊ दे, यावर्षी घाईघाईत सर्व 15 ऑगस्ट आलं आहे, त्याच्या आधी कार्यक्रम लगेच दुसऱ्या दिवशी गोविंदा असं पहिल्यांदाच झालं आहे, इतक्या घाईने गोविंदा कधी येत नाही. त्यामुळे दोन कार्यक्रम जे राष्ट्रीय पातळीवरचे आणि एक महाराष्ट्र पातळीवरचे हे पाठोपाठ आले. परंतु साहसिक खेळ आणि साहसिक खेळाचा दर्जा, आता खेळाचा दर्जा म्हणजे काय, आता कबड्डी खेळ आहे, खो खो खेळ आहे, बॅडमिंटन खेळ आहे, जे खेळ आहेत इंडोर गेम आहेत, आउटडोअर गेम आहेत, खेळ आहेत. आता हा खेळ कसा आहे, हा खेळ समाज जीवनातून निर्माण झालेला खेळ आहे आणि त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने तरुण वर्षातून एकदा सहभागी होतात. त्याची काही व्यायामशाळा, काही मंडळं हे अगोदरपासून त्याचा सराव करतात. आता सराव करण्याकरता सुद्धा त्यांना 2-2 3-3 महिने अगोदरपासून वेळ द्यावा लागतो. मग अशा बाबतीत आपली संस्कृती जोपासत असताना आणि हा खेळ राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर जाण्यासाठी त्याच्यात काही नियमावली, काही व्यवस्थापन तयार करावं लागेल. म्हणजे खेळ म्हणून त्याच्याकडे बघत असताना त्याचे मॅटवरून किंवा इंडोर हॉलमध्ये किंवा मोठ्या ऑडिटोरियमसारख्या ठिकाणी तो खेळ कसा खेळला जावा याची एक प्रक्रिया तयार करायला लागेल. आणि मग काही आपले मंत्री महोदय वगैरे त्या गोविंदा लीग वगैरे भरवतात, त्याच्यामध्ये बक्षिसं देतात, हे सामाजिक स्तरावर होत आहे. परंतु त्याला व्यवस्थात्मक पद्धतीने बसवणं यासाठी थोडा अभ्यास गट स्थापन करावा लागेल. आम्ही शासनाकडे आता मागणी करू. आता हे लक्षात आलंय की लवकरात लवकर ह्या गोविंदा पथकाचा एक सामाजिक उत्सव हा एक भाग आहे, पण जर तुम्हाला खरोखर त्याला खेळ म्हणायचा असेल, त्याला मान्यता द्यायची असेल आणि तो आंतरराष्ट्रीय स्तरावर किमान राष्ट्रीय स्तरावर तुर्तास प्रस्थापित करून तो वेगवेगळ्या प्रकारच्या ऑलिम्पिक किंवा तत्सम खेळांमध्ये आणायचा असेल तर त्याला एक सुसूत्रता आणावी लागेल, तो खेळात ॲड करावा लागेल आणि वार्षिक स्तरावर तो खेळ म्हणून चालवावा लागेल, त्याची नियमावली बनवावी लागेल. आम्ही नक्कीच माननीय देवेंद्रजी फडणवीसकडे हे होता क्षणी आमची जेवढी संबंधित मंडळ आहेत त्या सगळ्यांचं एक रिप्रेझेंटेशन घेऊन जाऊ आणि त्यांनाही विनंती करू की ह्याच्यावर एक चांगला कोणीतरी खेळ विश्वातला मंत्री असेल ज्याला ह्याची आस्था आहे त्यांची नेमणूक करा आणि याचा नीट अभ्यासगट स्थापन करून यात काय करता येईल हे बघून याला अल्टिमेटली एक खेळाचा दर्जा द्या. खेळाचा दर्जा नाही, खेळ म्हणूनच तो ॲक्सेप्ट करा, साहसी खेळ म्हणून ॲक्सेप्ट करा आणि तो स्पर्धांमध्ये जाऊ दे, ही आमची अपेक्षा आहे.